नमस्कार मित्रांनो, welcome to my new blog. आज तारीख आहे चार डिसेंबर दोन हजार पंचवीस. आज मी काय कामाला गेलो नाही, कारण की कंटाळा लय आलता आज, त्यामुळे मी गेलोच नाही कामाला, घरातच बसलो आज. आभाळ पण आलं आहे आज, ठीक आहे, लय दिवसात ना आज आभाळ आले, त्यामुळं अंग असं दुखल्यागत वाटायला लागले. आणि काय सकाळच्यानं लाईट गेल्या, म्हणजे लाईट गेल्या बरोबर नऊ वाजता, आता वाजले त्या दोन, तरी पण काय अजून लाईट आली नाही, कारण की कुठं तर काहीतरी झालं आहे वाटतं, त्यामुळं लाईट आली नाही. आणि सकाळच्यानं वाट बघायला लागली, आत्ताही लाईट मग येईल, कारण की मला ब्लॉग बनवायचा ना, आणि ब्लॉग बनवण्यासाठी त्या नवीन मोबाईलमध्ये चार्जिंग नव्हतं ना, ते चार्जिंग काढण्यासाठी मी सकाळच्यानं वाट बघायलो आहे. कारण की जो आपण माईक लावतो का नाही स्पीकरला, म्हणजे इथं जो माईक लावतो का नाही आपण, क्लिअर आवाज येतो, तो त्या नवीन मोबाईलला कनेक्ट होतो आहे ना, त्यामुळं तो मोबाईल मी त्या मोबाईललाच ब्लॉगिंग करतो, ह्या मोबाईलनं करत नाही. म्हणलं आता लाईट येईना झाल्या म्हणल्यावर काय पर्याय नाही, म्हणलं आता ह्या मोबाईलनंच करूया म्हणलं, जुन्या ह्या मोबाईलमुळं आवाज येत नाही ना एवढा क्लिअर, म्हणलं आता ह्या मोबाईलनंच करूया, जेवढा आवाज येईल तेवढा येईल, कारण की माझ्याकडे आता पर्यायच नाही ना, लाईट नाही म्हटल्यावर काय करू शकत नाही. चार्ज काय आलं
काय नाही, गोळी खात होत ते.
गोळी हत्ता आले सोय,
हा? त्यांची आंघोळ झाली असं आता जस्ट. ते नारळा झाड किती तुम्ही किती मोठं आहे बघ की.
आत्ता आंघोळ झाल्या. कुठलं
नारळ बघ किती भरले ते.
उंच झालेली,
किती कुठंपर्यंत आहे बघ किती
हम्म, नारळ लय आले त्याला,
भरलंय ना काय गच.
नारळ पण जास्त आले त्याला,
पोतभर असतील इकडल्या बाजूला, इकडल्या बाजूला, तिकडल्या बाजूला पोत भरल.
पोत हम्म, जास्त असतील सर. उघड की दार,
चेतन आलं का नाही?
काय माहीत कुठे गेले.
होतं की.
ही काय करायला ती,
कुठं कोण काय माहिती काय लिंबू पाणी
काय आहे ते? लिंबू पाणी वे?
नाही, ते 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 ती पुडी
कुठली?
ती चेचून पिते ती पाणी करून.
ह्याची पुडी चिचून पिते वे?
हम्म.
काय ती हवामान आरडीची पोट सापायची वे?
चल जरा मी सगळा जाऊन येतो.
पोट सापायची प्यायला बारीक करून पिते.
खायचं नाही, दुसरा उद्योग काय.
हा खायचं आणि पळायचं बाथरूमला. हम्म?
जा हम्म हम्म करत मग ये माझ्या मागं.
काय खायलास?
ये रे.
शुगरची गोळी
संपलं.
आहे का यात? गावा ना काय गोळी
हे काय की हे काय
कुठं आहे? हम्म.
आता मला बीपीची आणायला पाहिजे.
शुगरची कुठल्या यातले?
हे
ही शुगरची आहे वे
हम्म.
आणि बी पीची
पांढरे. ते कुठे गेले? गाडीतून गेले का तसंच?
कुठं गाडी घेऊन गेले वाटतं, कपडे घालून कुठे गेलाय काय माहिती.
चांगली कपडे घालून.
होय कपडे गेले घालून चांगले
कोण कोण
गेले. पपई कापून पपई
हा नको आता तिकडे
कुठं आहे पपई?
अर्धा होता की
काय इथे दिसेना.
काय माहित नाही. दार उघड की बाबा, उन्हाले का आता बाळ्या पळाला म्हण.
हो इथं आहे, इथं आहे पपई.
हम्म. पोरगीला बघायला बघायला लागतं ना त्याला.
आम्ही तर मीच काढ नको, असू दे तेवढंच.
हां
खाणार आहे ते, ते
मीच काढतंय कशाला,
तुम्ही खा,
खाणार आहे ते.
सफरचंद बी नाही,
होय.
तेवढंच आहे का?
तेवढंच आहे. चिलट बसते म्हणून झाकून ठेवलंय.
बॅ पडल्या.
लाईटचं बाप, लाईट गेली, टीव्ही लावायला लागली.
अगं नऊ नऊ वाजल्यापासून लाईट नाही आहे.
लाईट आल्या कुठं अजून?
नाही आली होती की डिंपलच्यात होती की, होती की आता बाबीच्यात अजिबात आलीच नाही.
हां मग इथं कुठं आल्या तवा? हां हां नऊ वाजल्यापासून आलीच नाही.
साडेआठला गेले ते अजून आलं नाही.
अगो बाई, भाभीची आठला होती.
ठीक आहे. अगं आठ अजून आलीच नाही आपल्या इथं लाईट. ठीक आहे, मगाच्या चार्जिंग मोबाईल करायचा आहे व्हिडिओ.
वल्ला शर्ट कशाला घेऊन आलो
ठीक आहे, मोबाईल पण चार्जिंग करायचं, लाईट मगाच्या सकाळच्या वाट बघाली मी.
काय माहित बाबा काय झालं.
हां
ते मनुकाच कपाट का उघडलेस?
तू कुठेच ठेवलेस हे कपाट मनुकाचं?
नाही नाही का ते मनुकाची पिशवी सपवून ठेव लावली इकडं आणि या कपाटात ठेवतो.
ठीक आहे
थांब जरा.
ठेव, कुठं ठेवायचं ते त्यांचं आहे काय मनुका?
हम्म.
इधर
दे त्यांना, उडकतो पिशव्या ठेव.
ठेव, इथेच ठेवतो बघ.
मालकाची पिशवी उडकतोय ठेव.
कसं काय मोबाईल चार्जिंग करायचा आहे, लाईट नाही.
साडी स्वच्छ निघली ना बघ. अगं मी टीव्ही लावायला गेला आणि लाईटच नाही मगापासून अजिबात नाही खरोखर.
नाहीच तर नऊ वाजल्यापासून लाईटच नाही आहे. सांगतोय का तुला पट्टन?
आता भाभीची मोटर चालू केली ती.
नाही तिथं आले असेल, तिथले चालू केले असेल, पण इकडचे कुठं आले हा लाईट.
हा.
हे काय चार्जिंग संपलं बघा मोबाईलमधलं. सकाळच्यानं बघवली चार्जिंग लावायचं, अजून लाईट आली नाही. सकाळी नऊ वाजता लाईट गेली आहे ना,
आठला गेल्या बरोबर.
बरोबर आठला गेल्या का?
हम्म.
आठला लाईट गेल्या, आता वाजले एक, अजून लाईट येत्या.
मी आता टीव्ही लावून जरा पडाव म्हणलं बघत.
कुठलं टी व्ही बघत्यास? <laughs> लाईट नाही टी व्ही बघत्या.
ते मनुकाचं कुठे ठेवला?
ते काय कपाटात आहे या.
तिकडे ठेव.
हे ह्याला कुलूप नको घालूच बाई, ते सामान आहे माझं, त्यालाच घाल त्याला.
नाही बसतंय, बसना झाले जरा.
नको नको घालू नको ह्याला, माझं एक सामान असते, तुला माहीत आहे ना काय काय असते.
ते ठेव,
तिथेच इथंच ठेव.
मनुकाची पुढे आणि त्यांना देतो.
ठीक आहे, माझं सामान असते, तुला म्हणायचं स्पीकर आणि हे ते माईक
ते घेऊ पुढा ठेवा तिथं. हां
अरे कुलपाच्यातनं बी काढतोय का तू?
दे त्यांना.
होय,
<laughs> कुलपजात
पाक सागपत्र्याच्या फडक्यात नाही ठेवा.
कुठं पण ठेवा, हुडकून काढणार मनुके. <laughs> काय करायचं ते आता? तू काय बघायलास खिडकीत ना? हे काय करते तुझा मनुका?
आठला गेले ते आले कुठं लाईट?
सांगते काय पटन. गेलं आठला. ते चेहऱ्याला काय लावलं की चेहऱ्याला असं का लावते ती पांढरं पांढरं?
कोण हे बिता
हो चे चेहऱ्याला बीट लावले.
वरीच भात तुम्हाला ठेवलाय बघा.
काय वरीचा भात केल्यास वे आज? वरी
जरा गोळी आहे तेवढी म्हणून खायला लावले जरा घासभर, नाहीतर खात नाही, त्यांना लागतं.
चांगली केल्यास वरी. काय मिरची टाकलीस काय?
मिरची, शेंगदाण्याचं कूट आणि बत्तातू.
एवढ्या एवढ्या मिरच्या?
बत्तातू पण टाकले, बत्तातू.
बतातो <laughs>
राजाच्या बायकोचं भाषण आहे बत्तातू.
बतातो बटाटो म्हणा भात.
तुला काय घ्यायचं ते घे, दुसरा आणि करायला.
करा ना बसा.
ती म्हणते ती काय घ्यायचं ते घ्यायचं, दुसरं काय राहिलं वरी. सारखं तेच करत बसू दे का?
तेच कर बसा
<laughs>
औषधाला बरे आणले कशाला मग उपास आहे तर.
बस तुम्हाला घास तुम्ही कुठं लई खाऊन घेऊन पडताय.
खात नाही ते काही लय.
लाईट आली बघ.
त्यात काय दही वतालेस? दही आणि वरी. अरे बापरे, हा
लागतो मला ते खादाड आहे मला पावशे भात.
तू खादाड आहेस वय?
कोणाला बघ किचकिच करावे.
दही आणि भात कसं काय खाणार आहे?
खातो की त्याला येते.
चांगलं लागतंय का बघ बरं, खाऊन बघ बरं.
खातोय मगाशीच खाल्ले.
कालो कालो खा बघ,
बघ खाऊन घास बरं आहे घे, खाऊन बघ की मी उठते.
हातावर दे माझ्या. आ कसं लागतं? हा आंबाट लागते.
दही आहे ना, दही घातले
हां कसं काय खाते ते?
आवडतं. काय
कुठं आहे घोस? आत्ता कुठलं घोस येते तवा?
चुचू करायला की
नाही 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 चांगलं लागते.
काय नाही तिला झालंच काय नाही, चांगलं लागतंय.
हां पण जरा आंबाट लागते ते, त्यात दही घातलेस खरं.
दही घातलंय ना मी याच्यात, जर तूप घातलं की आणि जरा चव लागतंय.
येतोय
हम्म
दुसरं नाही खायला काय, दहीच, दही आणि वरी, बाकीचं काय नाही.
हम्म हा संध्याकाळी हम्म तिला खाली बसा येत नाही.
काय दिले?
मटकीच घालवून द्या.
कुणी दिले?
अरे का
मटकीचं कालवून दिलं बे. चांगलं आहे का?
काय लाल भडक.
हे बघा मटकीचं कालवून दिलंय आणून, चांगलं आहे. लाल भडक आहे खरं.
हां
तू लाल भडक आहे, तिखट खात नाही बाई मी. तू खातेस तिखट? इकडं चाटून पुसून खायलास, चाटून पुसून.
हम्म लाईट आली बघ.
लाईट कुठं नाही गे लाईट आज चार वाजल्याशिवाय.
पांढरं फुल घातले देवावर. ए महादेवाला फुल घातले पांढरं.
कुठं आहे पांढरं फुलं घातले तुय हे काय
हम्म. जय दत्ता देवळात जायचं संध्याकाळी शेती.
हां
संध्याकाळी प्रसाद घ्यायला जा.
कुठं?
हो आज जे खीर बीर असत्या गर्दी लय हो.
आज दत्त जयंती आहे ना, दत्ताच्या देवळात सहाला.
साला फुलं साला फुलं आहेत बघ. हा जा
हां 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 करायला ती
ह्यांना घेऊन जा हाताला धरून. ते औषध आहे खोकल्याचं.
कधी पण पिते ते खोकला.
लाईट आली वाटतं खोकल्यावर.
होय खोकला नाही ना उगाच प्यायचं ते खोकल्याचा औषध.
ते खुशीवाणी येऊ नये म्हणून औषध आधीच औषध पाजायचं. होय चेतन,
बघ की.
तिथं ठेव की आता बा औषध ही बाटली आणलेली.
सहा वाजता असतात म्हणून फुलं.
होय, बाटली आणलेली प्यायचं कोणी मी संपवली.
हा
ए चेतन, सहा वाजता फुलं आहे ती बघ.
ती म्हणते ती बाटली सपनाहून प्यायला लागली ती उगाच.
ए सहाला फुलं आहे ती.
होय होय गोड लागतंय म्हणून, गोड लागतंय म्हणून पिते ती का कसं?
सगळं गाव असतं खीर वरण
होय
म्हणजे तिकडे गबस जा जेवायला.
हो हो
मला जमलं तर टाईम मिळाला तर मी पण बघणार आहे.
ती उगाचच सपवलंय बाटली, गोड लागतंय म्हणून.
गेल्या वर्षी जेवायला कुठं बसलो होतो माहितीये काय?
अकरा वाजता आंघोळ केलं, अजून व्हायला एक वाजले. अहो अहो किती वेळा प्याले तर खोकले सगळी बॉटल सपवणार असं वाटायला.
नाही खोकल्याचं औषध धुवा ते कपात काय माहित नाही.
मग काय आहे
हे हवामान आहे.
जा सहा वाजता मग चेतन काय पण कर, जेवून ये.
हवामान डे. मला वाटलं ती काळं काळं काय पॅक.
संध्याकाळी काय स्वयंपाक करायला बघणार नाही मी.
होय
हाय त्या चपात्या ते भात संपवा. तसंच दत्ताला पाया पडून जेवून या.
मी जेव काय जेवायला काय आहे का बाई?
देवाची पूजा मांडून.
हाय हाय हे पण मटकीचंच आहे, ही पण दिलेलं मटकीचंच आहे, दोन्ही पण मटकीचंच आहे बघ कालवण.
ठीक आहे, गरम कर. ते लाईट आली का बघ.
नाही नाही लाईट आज चार वाजल्याशिवाय येणार नाही.
ते चार्जिंग बंद कर, लाईट संध्याकाळी येणार नाही. तुझं ती माग कवर कॅडबरीच आहे काय?
कुठलं हे?
हा लिहिलं तिथं कॅडबरी.
हे कवर कॅडबरीच आहे माझं.
तिथली दुकानात फोन लावली बघ कशी सांगते सगळी कहाणी.
ते मोबाईल चार्जिंग करायचा होता रे, लाईट कधी येणार त्याचीच वाट बघवली. आज काय लाईट येत नाही बघा. सकाळच्या ना लाईट बघालो, येईल आत्ता येईल मग येईल, आत्ता येईल मग येईल, पण काही लाईटच येईना झाल्या. अवघड झालेली.